नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, Answer key आली आता आणि त्यानंतर आपल्याला Answer key आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंटसाठी अगदी कट ऑफ किती जाऊ शकतो त्याच्याविषयी अगदी डिटेल सांगणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी किती मार्क आपल्याला सेमी गव्हर्नमेंटसाठी हवे असणार आहेत MBBS करण्यासाठी, अगदी त्याविषयी अगदी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर नवीन जे काही विद्यार्थी असतील आपल्या व्हिडिओवरती, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी अगदी हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजविषयी अगदी पूर्णपणे काढलेलं आहे. तर इथे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, त्यालाच आपण प्रायव्हेट असं कॉलेज म्हणतो. तर जवळजवळ 23 कॉलेजेस आहेत, त्यामध्ये एक कॉलेज आणखी ॲड झालेलं आहे यावर्षी, आपल्याला त्याची नोटिफिकेशन आलेलीच आहे. आणि त्याचबरोबर सेमी गव्हर्नमेंटसाठी सीट्स किती होत्या, तर 3420 एवढ्या सीट्स होत्या आणि त्यामध्ये आता नवीन एक कॉलेज आले, त्याच्यामध्ये 150 सीट्स आणखीन वाढलेले आहेत, त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आणि त्याचबरोबर आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा, सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आपल्याला जर ॲडमिशन हवं असेल तर आपल्याला किती मार्क लागणार आहेत 2025मध्ये. तर इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, ओपन कॅटेगरीचं मी ते काढलेलं आहे. 460 ते 470पर्यंत येत असेल तर त्या विद्यार्थ्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळणार आहे. आणि OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 450 ते 460पर्यंत येत असेल तरी त्यासुद्धा विद्यार्थ्यांना तिथे महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन होणार आहे. आणि SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी 450 ते 460 येत असेल तर त्याही विद्यार्थ्याला अगदी महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन्स आपल्याला मिळणार आहे. आणि VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 430 ते 440पर्यंत हा जाऊ शकतो कट ऑफ. NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी 420 ते 430 एवढा जाणार आहे. NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी 450 ते 460 आणि NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी 440 ते 450 हा पूर्णपणे सेमी गव्हर्नमेंटचा कट ऑफ मी सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 360 ते 380 एवढ्या जर मार्क त्या विद्यार्थ्याला येत असले तर त्यांना महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी मी आवर्जून सांगू इच्छिते की तुम्हाला जर गव्हर्नमेंट कॉलेज नाही मिळालं आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेज मिळत असेल तर तुम्ही नक्कीच घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये तुम्हाला ट्युशन फी काहीच नसते, हे पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि ST कॅटेगरीसाठी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 260 ते 270 हा कट ऑफ राहणार आहे सेमी गव्हर्नमेंटसाठी. त्याही ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी सेमी गव्हर्नमेंट कॉलेज भेटत असेल तर तुम्ही नक्कीच घ्या, कारण तिथे तुम्हाला ट्युशन फी झिरो असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हे सगळं पूर्णपणे मी अगदी तुम्हाला कॅटेगरी वाईज अगदी पूर्णपणे अगदी मार्काची रेंज सांगितलेली आहे, 2025मध्ये आपल्याला किती मार्क लागू शकणार आहे त्याविषयी. आणि माझा पुढचा व्हिडिओ मी अगदी तुम्हाला सेमी गव्हर्नमेंटचा रँकविषयी पण अगदी मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे, कारण आपले ॲडमिशन हे मार्कावरती होत नसतात, रँकविषयी रँक आपल्याला जो येईल त्याप्रमाणे आपले ॲडमिशन्स होत असतात. त्या अनुषंगाने मी अगदी रँकवरती सुद्धा मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि तुम्ही जर व्हिडिओ असेच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला जर माझे पाहायचे असतील तर तुम्ही नक्कीच आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. आणि मी माझी व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन डेलीचे अपडेट्स पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांना आमचं पेड काउन्सिलिंगसुद्धा सध्या चालू झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगसुद्धा घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांसुद्धा अगदी आमच्या काउन्सिलिंगमध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. मी माझा नंबर इथे दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे आणि कॉलिंग नंबर पण दिलेला आहे. तुम्ही एनी टाईम कॉल मेसेज करून अगदी डिटेल्स माहिती विचारू शकता काउन्सिलिंगबद्दल. ज्या विद्यार्थ्यांना स्वतःला काउन्सिलिंग येत असेल तुम्ही नक्कीच करा आणि काही डाऊट्स असेल तर अगदी आमच्यामार्फत तुम्ही अगदी काउन्सिलिंग जॉईन करून तुमचं MBBS करण्याचं, सिक्युअर MBBS करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर एवढंच या निमित्तानंतर हा मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला होता. व्हिडिओ आवडल्यास गरजूंना पण हा सेंड करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला पण तुम्ही जॉईन व्हा. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.